नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी उलथपालथ होण्याची शक्यता. तर महाराष्ट्राच्या राजकारणात अजित पवार गटामध्ये मोठा जल्लोष होण्याची शक्यता, तर शरद पवार गटाला पुन्हा एकदा मोठा धक्का बसण्याची शक्यता. नेमकं काय बातमी आहे सविस्तर जाणून घेण्यासाठी अजूनपर्यंत जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट व राजकीय घडामोडी सर्वात अगोदर आपल्याला पाहायला मिळेल. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा धक्का या ठिकाणी बड्या नेत्याला बसण्याची शक्यता. नेमकं या ठिकाणी महाराष्ट्रात चाललंय काय? अनेक गेल्या काही दिवसांपासून, गेल्या अडीच वर्षांपासून जर आपण बघितलं तर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अनेक नेते या पक्षातून त्या पक्षात उडी मारताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी याच पद्धतीने आता पुन्हा एकदा शरद पवार गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे किमान आठ खासदार या ठिकाणी अजित पवार गटात सामील होण्याची शक्यता आहे. हे खासदार अजित पवार गटाच्या संपर्कात असून वृत्तानुसार या ठिकाणी पक्षांतराची घोषणा करण्याची शक्यता देखील या ठिकाणी केली जात आहे. याबाबत काही माध्यमांशी अहवाल देखील या ठिकाणी दिले गेलेले आहे. याबाबत शरद पवार यांच्या नेतृत्वाला मोठा धक्का बसण्याची शक्यता या ठिकाणी आहे, कारण अजित पवार गटाच्या या गटाला भारतीय निवडणूक आयोगाने आधीच या ठिकाणी खरी राष्ट्रवादी म्हणून या ठिकाणी मा-, मान्यता देखील दिलेली आहे. निवडणूक आयोगाच्या निर-, निर्णयानंतर अजित पवार गटाला पक्षाचे निवडणूक चिन्ह हे देखील नाव देण्यात आलेले आहे. तसेच यांना अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेसचा दर्जा देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. रिपब्लिकनच्या एका अहवालानुसार पक्षाच्या जवळच्या सूत्रांनी असा दावा या ठिकाणी केलेला आहे. शरद पवार हे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली सत्ताधारी महायुती आघाडीत सामील होण्याची तयारीत आहेत. मोदी यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळात काही कन्या या ठिकाणी त्यांची कन्या देखील सुप्रिया सुळे यांच्या देखील या ठिकाणी मंत्रिपदासाठी ब्लॅकिंग करत असल्याचा अंदाज इतर विविध या ठिकाणी अहवालामध्ये व्यक्त केला जात आहे. मात्र या ठिकाणी याबाबत शरद पवार गटाकडून कोणतीही अधिकृत माहिती या ठिकाणी अजून आलेली नाही. परंतु सध्या फक्त महाराष्ट्रामध्ये या आठ खासदारांची चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळते. नेमकं या आठ खासदारांचा निर्णय काय होणार ही बातमी नेमकं आता या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर पसरायला सुरुवात झालेली आहे. आता येत्या तीन जानेवारी रोजी पुण्यात पत्रकारांशी बोलत असताना सुळे यांनी फडणवीस हे आतापर्यंत राज्य सरकार एकमेव सक्रिय सदस्य असल्याचे सांगितले जात होते. त्यानंतर या ठिकाणी त्या देखील असे म्हणाल्या की महायुती सरकारमधील बहुतांश मंत्री या ठिकाणी अद्याप पदभार स्वीकारण्यात स्वीकारायचा आहे. केवळ एकच व्यक्ती जी खूप मेहनत घेत आहे ते म्हणजे देवेंद्र फडणवीस, असं वक्तव्य देखील या ठिकाणी सुप्रिया सुळे यांनी केलेलं आहे. त्यामुळे सध्या राजकीय वर्तुळात आता एकच खळबळ या ठिकाणी केलेली गेलेली आहे की या ठिकाणी आता लवकरच शरद पवार गटाचे आठ खासदार अजित पवार गटात सामील होण्याची शक्यता या ठिकाणी केली जात आहे. नेमकं आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया नेमकं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.